केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं विविध ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवित वाढदिवस साजरा होताना दिसला. बदलापूर पूर्व भाजपा महिला शहर अध्यक्षा मंगला दळवी यांच्या माध्यमातून कपिल पाटील यांचा वाढदिवस एका आदिवासी पाड्यातील लहान मुलांबरोबर साजरा करण्यात आला. पाच मार्च रोजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांचा वाढदिवस होता. या वाढदिवसाचं औचित्य साधून दरवेळेस प्रत्येक कार्यात हिरिरीनं सहभाग घेणाऱ्या बदलापूर पूर्व भाजपा महिला शहर अध्यक्षा मंगला दळवी यांनी या छोटेखानी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी त्यांच्यासोबत अनेक महिला पदाधिकारी देखील उपस्थित होत्या. बदलापूर जवळील चिंचवली या आदिवासी वाडीत शहराध्यक्षा मंगला दळवी यांच्यासह इतरही महिला पदाधिकाऱ्यांनी भेट दिली. यावेळी या वाडीतील मुलांना मंगला दळवी व त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी केकचं वाटप करून त्या आदिवासी बालकांसोबत काही आनंदाचे क्षण घालवले. यावेळी त्यांनी त्यांच्या पालकांना व मुलांना काही सहकार्य लागल्यास आम्हाला नक्की कळवा असे आश्वासन देखील दिले. या संपूर्ण कार्यक्रमामध्ये अनिता जाधव, अनिता वाघमारे, स्नेहा राऊत, उषा हंबीर, नाजमी खान यांचीही उपस्थिती होती. यावेळी सर्व मुलांनी केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील यांना वाढदिवसाच्या अनोख्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासंदर्भात अधिक माहिती भाजपा महिला शहराध्यक्षा मंगला दळवी यांनी दिली आहे.
केंद्रीय पंचायत राज्य राज्यमंत्री तथा स्थानिक खासदार कपिलजी पाटील यांचा आज वाढदिवस. वाढदिवसानिमित्त आपण पाहिलं अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं, परंतु सध्या आपण बघतोय भाजपा महिलांच्या माध्यमातून एका आदिवासी वाडीला भेट देण्यात आलेली आहे. या संदर्भात आपण त्यांच्याचकडून माहिती घेणार आहोत, कोणती आदिवासी वाडी आहे आणि कशा पद्धतीचा आजचा दिवस ते साजरा करतायत. काय सांगाल, कशा शुभेच्छा देताय आणि आजचा वाढदिवस कसा साजरा करताय?
केंद्रीय राज्यमंत्री कपिलजी पाटील साहेब आज त्यांचा वाढदिवसानिमित्त आज आम्ही सर्व महिलांनी आणि मी अध्यक्ष असल्याकारणाने माझ्या पुढाकाराने हा वाढदिवस आम्ही केंद्रीय राज्यमंत्री यांचा एका आदिवासी वाडीमध्ये जाऊन भेट देऊन आम्ही लहान मुलांना खाऊ देऊन आणि त्यांचं कौतुक करून आणि ह्या विषयावरती म्हणजे बोलायचं तर बरंच आहे की सकाळी शेकडो लोकांना, शेकडो महिलांना, गरजू महिलांना आज म शिलाई मशीन कपिल पाटील साहेब यांच्या थ्रूने सगळ्या महिलांना दि देण्यात आलेले आहेत.
वाडीमध्ये. हम्म. हम्म. महिलांना. हम्म. बरोबर आहे.
तरी आज तो प्रोग्राम करून आम्ही आज आदिवासी आदिवासी पाड्यामध्ये लहान मुलांना असं वाटतं की लहान मुलं जी आदिवासी पाड्यामध्ये की त्यांना की सगळ्याच गोष्टी मिळत नसतात, म्हणून आम्ही तिथे नेहमी त्यांची आठवण करून ना की आम्ही तळागाळापर्यंत हां तळागाळापर्यंत जाऊन त्यांच्यासोबत आम्ही आज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांना खाऊचं वाटप केलं आणि साहेबांच्या वाढदिवसाला आमचा कोटी कोटी धन्यवाद.
आदिवासी. हं. बरोबर आहे. हो, हो. हं. त्यांच्यासोबत साजरा. हं. हं. हं, हं. अर्थात आपण बघतोय शुभेच्छा दिल्या जात आहेत, वाढदिवस साजरा केला जातो. इतरही महिला पदाधिकारी असतील, थोडक्यात शुभेच्छा घेणार आहोत. कशा शुभेच्छा देताय?
आज आम्ही सकाळी एक कार्यक्रम केला.
हं. हं.
आज सकाळी एक कार्यक्रम झाला. शेकडो महिलांना आम्ही मशीन वाटपचं का आ आमच्या आमच्या थ्रू म्हणजे हे कपिल पाटलांचंच हे फाउंडेशनतर्फे सगळ्या महिला, गरजू महिलांना मशीन वाटपचा कार्यक्रम झाला.
केलं. करणार.
आता आम्ही इथे आदिवासी वाडीमध्ये आलो आहे.
हं.
चिंचवली म्हणून गाव आहे, आदिवासी वाडी आहे, तिथे आलो आहे. तिथे खाऊ वाटपचं काम कर हे कार्य करतो आहे आणि साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
कर. हं. धन्यवाद. कशा शुभेच्छा देताय?
सर्वप्रथम कपिल पाटील साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही आदिवासी पाड्यामध्ये आमच्या महिला आघाडी अध्यक्ष सौ दळवी मॅडम यांच्यासोबत आलेलो आहे.
हं.
एक छोटासा खाऊ त्या निमित्ताने त्या मुलांना भेटावं, आदिवासी लोकांना, त्या निमित्ताने आज आम्ही आलो आहे. आणि बस माझे दोन गोष्टी. आणि दुसरी गोष्ट, पुन्हा एकदा साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.
शुभेच्छा.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर.